श्री स्वामी समर्थ. अशी करा शनिवारी पिंपळ वृक्षाची पूजा, सर्व संकटे दूर होतील. एक. श्री विष्णूंनी पिंपळाला कोणता आशीर्वाद दिला? सर्व शनी दोषांपासून मुक्तीसाठी पिंपळाची पूजा कशी करावी? पिंपळाची पूजा करणाऱ्या व्यक्तीला सर्व पापांपासून मुक्ती मिळते. पद्मपुराणाच्या नुसार पिंपळाचे झाड हे श्री विष्णूंचा अवतार असल्यामुळे या झाडाची पूजा केल्याने आपल्याला हवे असलेले इच्छित फळ मिळते. पिंपळाच्या झाडामध्ये श्री विष्णूंचा वास तर असतोच, पण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा वाससुद्धा असतो. पद्मपुराणानुसार पिंपळाचे पूजन व प्रदक्षिणा केल्यास आपले आयुष्य वाढते. जे व्यक्ती पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करतात अशा व्यक्तींना सर्व सर्व पापांपासून मुक्तता मिळते आणि त्यांना स्वर्गाची दारे खुली होतात. पिंपळामध्ये पितरांचे वास्तव्य असते असे सुद्धा मानले जाते. त्याचबरोबर सर्व तीर्थ असल्याचे सुद्धा मानले असल्याचे मानले जाते. शास्त्रानुसार पिंपळाच्या झाडामध्ये श्री शनिदेवाची सुद्धा वास्तव्य असते असे मानले जाते. शनीची साडेसाती व शनी प्रकोप यापासून वाचण्यासाठी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यास आपल्याला शनिदेवाच्या प्रकोपापासून संरक्षण लागते आणि श्री शनिदेव आपल्यावर कृपा वर्षा करतात. पिंपळाच्या झाडावर माता महालक्ष्मीची बहीण अलक्ष्मी ही सुद्धा वास करत असते. म्हणून या झाडाचे सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत पूजन करावे, त्यानंतर पूजन करू नये. रात्री या झाडाचे पूजन केल्यास आपल्याला दारिद्र्य व गरिबी येते. श्री विष्णू या झाडाला असा आशीर्वाद दिला आहे की ज्या व्यक्ती शनिवारी या झाडाची पूजा करतील त्या व्यक्तीला शनिदोषापासून मुक्तता मिळेल. त्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची सुद्धा कृपा होईल. शनिदेवाच्या कोपामुळेच घरातील वैभव संपत्ती नष्ट होते, परंतु शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने त्या व्यक्तीवर श्री शनिदेवाची व माता लक्ष्मीची कृपा सदैव राहते. तसेच रविवार टाळून बाकीचे इतर दिवसाच्या पिंपळाच्या झाडाची पूजा करणे शुभ असते, परंतु अमावस्या व पौर्णिमा या दिवशी केलेले पूजन खूपच लाभदायक ठरते. तर तुम्हाला श्री शनिदेवाच्या प्रकोपापासून संरक्षण मिळवायचे असेल तर दर शनिवारी एक मातीचा किंवा पितळेचा दिवा घ्यावा. त्यात राईचे तेल टाकून कापसाची वात न टाकता काळ्या दोऱ्याची वात टाकावी आणि एक किंवा दोन नाणे टाकावे. हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावावा. दिवा लावताना दिव्याची ज्योत पश्चिम दिशेला येईल अशा पद्धतीने दिवा पेटवायचा आहे, कारण पश्चिम दिशेचे स्वामी श्री शनिदेव आहेत. असे केल्याने आपल्यावर शनिदेवाची कृपा होते आणि आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकटे, कष्ट दूर होतात.
जर तुम्ही पितृदोष याने पीडित असाल किंवा जर तुमच्या पितरांना तुम्हाला प्रसन्न करायचे असेल तर अशा वेळी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावायचा आहे. असे केल्याने आपल्या पितरांचा शुभ आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होतो. त्याचबरोबर भगवान विष्णू आणि माता महालक्ष्मी यांची कृपासुद्धा आपल्यावर सदैव राहते. तुम्हाला कालसर्पदोष यापासून मुक्तता मिळवायची असेल किंवा सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त करायचे असतील तर तुम्हाला यासाठी एक मातीचा दिवा घेऊन त्यामध्ये राईचे तेल टाकायचे आहे. तसेच दिव्यामध्ये गोल वात बनवून त्यात थोडेसे काळे तीळ मिसळायचे आहेत आणि हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. या दिव्याची वात कोणत्याही दिशेला नसावी, सरळ मधोमध वरच्या दिशेला जाणारी असावी. दिवा लावल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला श्री गणेशाचे स्मरण करायचे आहे. नंतर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना प्रार्थना करायची आहे, वंदन करायचे आहे. भगवान हनुमान यांना वंदन करावे. त्यानंतर सर्व देवीदेवतांना वंदन करून भगवान श्री शनिदेव यांना वंदन करून मग हनुमान चालिसा याचे पठण करावे व भगवान विष्णू यांचा महामंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. सर्व शनिदोषापासून मुक्तता मिळवायची असेल तर ओम शम श्री शनेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जर पितृदोष यापासून मुक्तता मिळवायची असेल तर ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. धर्मशास्त्रानुसार पिंपळाच्या झाडाखाली राईचा दिवा लावून जर हनुमान चालिसाचे वाचन केल्यास सर्व संकट, दुःख, पीडा दूर होते अशी मान्यता आहे. त्याचबरोबर शनिदोषापासून मुक्तता देखील मिळते. स्वतः शनिदेव यांनी असे सांगितले आहे की जे भक्त हनुमान यांची पूजा करतात त्यांच्यावर कधीच शनिदोषाचा प्रभाव होणार नाही आणि त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी सुख, शांती, वैभव नांदेल. तसेच पिंपळाची पूजा केल्याने शत्रुदोषांपासून लाभ मिळतो. रविवार सोडून अन्य दिवस पिंपळाची पूजा करू शकता, पण ही पूजा करत असताना पिंपळाच्या झाडाला स्पर्श करू नये. लांबूनच या झाडाची नेहमी पूजा करावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.